नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, सिंधुदुर्गमध्ये मालवण येथे नौसेनेने आणि महाराष्ट्रातल्या सरकारने मागच्या वर्षी म्हणजे आठ नऊ महिन्यापूर्वी जो काही शिवाजी महाराजांचा पस्तीस फुटाचा पुतळा बांधला आणि तो आता तो कसा पडला, काय झालं, हा एक संशोधनाचा विषय. पण त्यावर आपल्याकडं जे काही राजकारण होते आणि त्या राजकारणातून अनेक प्रकारच्या पोळ्या बोंबील भाजवले जातात, याचा खरं तर विचार व्हायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर राजकारण व्हावं हे महाराष्ट्रातल्या नाही तर जगातल्या देशातल्या जनतेच्या दृष्टीने दुर्दैवी प्रकार आहे. महाराष्ट्राचा मध्ये शिवाजी महाराजांचं स्थान, देशामध्ये शिवाजी महाराजांचं स्थान हे वेगळे. छत्रपती शिवाजी महाराज हे देशातल्या प्रत्येक माणसाच्या हृदयात आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे जनतेचे आराध्य दैवत आहे. त्यामुळं त्यांची कितीही वेळा माफी मागितली तर माणूस काही हलका होत नाही. आता याच्याही पूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पण या प्रकाराबद्दल राज्याच्या जनतेची किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा माफी मागून झालेली आहे, दहा वेळा झालेली आहे. आता हा दुर्दैवी प्रकार आहे, त्याची चौकशी होईल. चौकशी अंती जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई पण होईल. पण आता महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या आडून सत्ताधाऱ्यांवर जी काही सर सिंधान चालू आहे किंवा सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याचं किंवा त्यांना बदनाम करण्याचं जे काही षडयंत्र चालू आहे, कारण यांच्याकडं मुद्दाच नाही आहे. विरोधक, महाराष्ट्रातले विरोधक हे मुद्दाहीन झालेले. कधी यांना बदलापूरच्या बाबतीत बोलायचं असतं, जिथं चार चार वर्षाच्या बालिकांवर अत्याचार झाला त्याचा राजकारण करायचं असतं, तिथं ते त्यांना राजकीय स्कोअर करायचा असतो. या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर महाराष्ट्रातले विरोधक अगदी दिशाहीन झालेले. यांना कुठलीही दिशा नाही, फक्त यांचं गिधाडात सारखे टपून असतात की कधी सत्तेच्या विरोधात किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असा काही मुद्दा वादग्रस्त येईल आणि त्याचं राजकारण आपल्याला करता येईल, अशा पद्धतीचे लोक हे याच्यामध्ये सक्रिय असतात.
खरं तर पंतप्रधानांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी पालघर येथे आपल्या सभेमध्ये महाराष्ट्रात येऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नस त्यांची माफी मागितली. हा प्रकारसुद्धा अतिशय उंच आहे, तो एकदा पाहून घ्या.
पिछले दिनों सिंधुदुर्ग में जो हुआ, मेरे लिए, मेरे सभी साथियों के लिए छत्रपति शिवाजी महाराज ये सिर्फ नाम नहीं है. हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज ये सिर्फ राजा महाराजा राजपुरुष मात्र नहीं है. हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज आराध्य देव है. और मैं आज सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं.
त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागणं ही चांगली गोष्ट आहे आणि पंतप्रधान नेहमी अशा पद्धतीने छत्रपतींच्या चरणी लीन झालेले आपण पाहिलेले. पण प्रश्न इतकाच आहे की महापुरुषांच्या या छत्रपतींच्या किंवा अजून कोणाच्या माफीच्या बाबतीत शंभरही वेळा मागितली तर काय त्याचा कुणी कमी होत नाही. पण ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देशासाठी किंवा देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी दोन दोन वेळा काळ्या पाण्याची शिक्षा भोगली, इतके अपार कष्ट घेतले किंवा अख्खं आयुष्य आपलं देशासाठी खर्ची केलं, आपल्या संसारावर किंवा घरावर राख रांगोळी करून घेतली, आपला सगळा प्रपंच देशासाठी अर्पण केला, अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांना राहुल गांधी आणि राहुल गांधींची काँग्रेस गद्दार म्हणते, कायर म्हणते, माफीवीर म्हणते. आणि हे शिवसेनेचे आणि उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे आज राहुल गांधींच्या मांडीला मांडी लावून बसतात. खरं तर ज्या पद्धतीनं उबाठा सेनेचे आराध्य दैवत, आता हे देशाचे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, उबाठा पण उबाठा सेना पण छत्रपती शिवाजी महाराजांना मानते आणि सावरकरांना पण मानते, सावरकरांना पण पूजतात.
पण सावरकरांना काँग्रेस आणि राहुल गांधी कायर बोलतात त्यावेळेस बाकी उद्धव ठाकरेंचं तोंड शिवलेलं असतं. मग उद्धव ठाकरे राहुल गांधींना माफी मागण्यामध्ये किंवा माफी मागा असं कधी बोलणार आहे? किंवा राहुल गांधी सुद्धा कधीच सावरकरांची माफी आजपर्यंत त्यांनी मागितली नाही. एक वेळ सावरकरांच्या या सगळ्या गोष्टीमध्ये राहुल गांधी अनेक कोर्टांमध्ये या केसमध्ये अडकलेले, तिथं जाऊन सुद्धा कोर्टामध्ये मागत नाही, इतकी मगरुरी आहे. आणि उद्धव ठाकरे मात्र यांच्या मांडीला मांडी लावून राजकारण करतात आहे. फक्त महापुरुषांच्या बाबतीत मग बीजेपीला कुठं नुकसान होईल हे बघायचं, पण राहुल गांधी काय वागतात हे सुद्धा लक्षात महाराष्ट्राच्या जनतेने घेतलं पाहिजे. आता देशाच्या पंतप्रधानांनी येऊन महाराष्ट्रात माफी मागणं ही गोष्ट जनतेने पाहिली, पण महापुरुष जसं छत्रपती शिवाजी महाराज महापुरुष आहे तसे स्वातंत्र्यवीर सावरकर सुद्धा महापुरुष आहे. त्यांनी सुद्धा या देशासाठी मोठा लढा लढलेला आहे आणि त्यांच्या बाबतीत वादग्रस्त विधानं किंवा त्यांना माफीवीर, कायर, गद्दार म्हणणं हे तितकंच पाप आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे यांची राहुल गांधींकडून माफी कधी मागून घेणार आहे हा सुद्धा एक पाहण्याजोगा विषय. खरं तर हा विषय आता चर्चा थांबायला पाहिजे. पंतप्रधानांनी माफी मागितली, विषय संपायला पाहिजे. नवीन पुतळा तिथं महिना दोन महिन्यामध्ये परत होईल किंवा त्याची चौकशी पडला कसा त्याची होईल. पण अनेकांना या बाबतीत शंका आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं कट कारस्थानाचं जे काही राजकारण चालू आहे, एकमेकांविरुद्ध जे काही षडयंत्र चालू आहे, असं वाटतंय की हा पुतळा पडला की पाडला असे प्रश्न सुद्धा आता लोक विचारायला लागले. खरं तर प्रकाश आंबेडकरांनी स्पष्टपणे असा प्रश्न विचारलाय, तो एकदा पाहून घ्या. त्यामुळे
शिवाजी महाराजांचा पुतळा संदर्भात बरेच विधान आलेले आहेत, परंतु धातूचा पुतळा हा कितीही कमजोर असला तरीही तो पडू शकत नाही. जुन्या काळामध्ये बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, यांचे पुतळे गावागावामध्ये बसविण्यात आले.
आणि तेही नुसते चबुतऱ्यात बसवण्यात आले. पण ते पुतळे कधी पडल्याची बातम्या कधी आल्याच नाहीत. फोडण्याच्या बातम्या निश्चितपणे आल्या, विटंबना झाल्याच्या बातम्या निश्चितपणे आल्या, विद्रूप करण्याच्या भाषणा निश्चितपणे आल्या, परंतु ते पडले आणि फुटले अशा कधीच बातम्या आलेल्या नाहीत. या सगळ्या अनुभवावरनं मला आता संशय येतोय की हा पुतळा पडला की पाडला. महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती कधी या बाजूला कधी त्या बाजूला अशी जी होती त्याच्यावरनं पूर्णपणे लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी ही घटना तर घडली नाही. आणि म्हणून शंका येते की हा पडला की पाडला याची चौकशी झाली पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत काहीतरी षडयंत्र तर झालं नाही, कारण आठ महिन्यामध्ये इतका मोठा पुतळा पडणं, आता याच्यामध्ये काहीतरी राजकारणाचं कटकारस्थान तर नाही, कारण या सगळ्या गोष्टी इतक्या सहज सोप्या नाही. आता चार दोन वर्षांनी पडला असता किंवा अजून दहा वर्षांनी पडला असता तर आपण म्हणू शकतो की तो जीर्ण झाला, त्याचा धातू वितळला, पण एकदम आठ नऊ महिन्यामध्ये इतका भव्य असा पुतळा पडणं हे एक षडयंत्राचा भाग सुद्धा असू शकतो आणि याच्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारण्यांनी सुद्धा त्यामध्ये हात घातलेला असावा, अशा प्रकारची शंका प्रकाश आंबेडकरांनी विचारली. याचा तपास व्हायला पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे देशाचं आराध्य दैवत आणि त्यांच्या बाबतीत अशा प्रकारचं कट कारस्थान, पुतळ्याच्या बाबतीत अशा प्रकारचं जे काही षडयंत्र आहे, हे षडयंत्र जर कोणी करत असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे, त्याचा पर्दाफाश झाला पाहिजे. कारण फक्त राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती खराब करायची, वाईट करायची, जाती जातीमध्ये दंगली लावायच्या आणि आपले राजकीय मनसुबे इथं तयार करायचे किंवा आपल्या राजकीय पोळ्या लाटायच्या, भाजायच्या, बोंबील भाजायचे, एवढा कार्यक्रम काही लोकांचा आहे. याला यांना सुद्धा उघडं नागडं करता येईल राज्याच्या सत्तेने किंवा राज्याच्या या सगळ्या यंत्रणेने. अशा प्रकारचं जर विधान प्रकाश आंबेडकर करत असतील तर याची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. आणि लोकांची शंका आहे की हा पुतळा पडला नसून पाडलाय आणि मग त्याची चौकशी तुम्ही त्या अँगलने का करू नये? तेव्हा शिवाजी महाराजांच्या बाबतीत अशा प्रकारची घटना घडणं हे संयुक्तिक वाटत नाही. काहीतरी याच्या पाठीमागं राजकीय हेतू असावा किंवा त्या पाठीमागं षडयंत्राचा सुद्धा भाग असावा. कारण छत्रपतींचं नाव घेतलं तरी आपल्याला अशी स्मृती तयार होते आणि छत्रपतींच्या बाबतीत अशा प्रकारचं हे जे काही कृत्य आहे याच्यामधून सरकारला बदनाम करण्याचं मोठं षडयंत्र हे सुद्धा उघड होऊ शकतं आणि हे लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात. छत्रपतींचा पुतळा पाडणं किंवा पडणं ही महाराष्ट्रातल्या नव्हे नव्हे देशाच्या जनतेच्या दृष्टीने अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पण हे षडयंत्री आणि पाताळ यंत्री लोक, सत्तेसाठी हपापलेले लोक, यांच्याकडं कुठली आता सत्ता येण्यासाठी किंवा महाराष्ट्रातली सत्ता स्वतःकडे घेण्यासाठी असे विकासाचे कुठले कार्यक्रम नाही. कारण यांनी यांचं सगळं दुकान फक्त आपल्या वारसांना आणि आपल्या जवळच्या लोकांना वाटप केले आणि लोकांना माहिती आहे कोण कोणता पक्ष देशाच्या विकासासाठी काम करतोय, कोण स्वतःच्या विकासासाठी काम करतोय, त्यामुळे लोकांच्या लक्षात आले. पण आता यांना माहिती आहे की आपलं जर दुकान बंद किंवा चालू या सगळ्या गोष्टी, तर मग आपण कुठंतरी राज्यात जी सत्ता आहे तिला बदनाम केलं पाहिजे आणि बदनाम करायचं तर शेवटचा घाव छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याची जी काही हेळसांड झाली अशा पद्धतीचं षडयंत्र तर नसणार आहे, पण त्याची चौकशी केली पाहिजे. प्रकाश आंबेडकरांनी याची मागणी केली आणि त्यांनी त्यांचं म्हणणं मांडले की हा पुतळा कदाचित पडलाय की पाडलाय याची सुद्धा चौकशी महाराष्ट्र पोलिसांनी किंवा गुप्तहेर खात्यांनी सविस्तर केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागून अतिशय चांगलं काम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेले. मोदी केव्हाही महापुरुषांची माफी मागायला मागे पुढं पाहत नाही, पण राहुल गांधींनी आजपर्यंत स्वातंत्र्यवीर सावरकरांची माफी मागितली नाही आणि ही राहुल गांधींची माफी उद्धव ठाकरे कधी घेणार हा येत्या काळामध्ये चर्चेचा विषय राहील. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.